आपण भारताचा स्वातंत्र्य दिन अगदी उत्साह आणि आनंदात साजरा करतो. ब्रिटिशांच्या 150 वर्षाच्या गुलामगिरीला धुडकावत आपण 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य झालो. हा सोनेरी दिवस भारतीयांच्या असीम संघर्षातून त्यागामुळे उगवला. अवघ्या जगाला भारतीय स्वातंत्र्य लढ्याचं नेहमी कौतुक वाटत आलंय. आपल्या देशाच्या स्वातंत्र्याच्या संबंधी काही रंजक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. 15 ऑगस्ट 1947 रोजी ज्यावेळी देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी सगळा भारत आनंद साजरा करत असताना स्वातंत्र्य लढ्याचे अग्रणी महात्मा गांधी हे कोलकाता येथे हिंदू मुस्लिम दंगल थांबवण्यासाठी गेले होते. भारताच्या राष्ट्रध्वजाची रचना 1921मध्ये पिंगली व्यंकय्या यांनी केली होती. हा भगवा, पांढरा आणि हिरवा मध्यभागी अशोक चक्र असलेला तिरंगा ध्वज होता. 22 जुलै 1947 रोजी राष्ट्रध्वज स्वीकारण्यात आला. भारताच्या 15 ऑगस्ट 1947 या स्वातंत्र्यदिनी देशाचे राष्ट्रगीत नव्हते. गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांनी 1911मध्ये लिहिलेले जनगणमनला 1950 साली भारताचे राष्ट्रगीत घोषित केले गेले. 15 ऑगस्टपर्यंत भारत आणि पाकिस्तानमध्ये कोणतीही सीमारेषा नव्हती. 17 ऑगस्ट रोजी रॅडक्लिफ रेषा तयार केली गेली. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नेतृत्वाखाली भारतातील 565 संस्थानांना भारतामध्ये समाविष्ट करण्यात आलं. आपल्या देशानं कधीच कोणत्या देशावर हल्ला केला नाही. भारत ब्रिटिशांकडून स्वतंत्र झाला, मात्र गोवा राज्याला त्यावेळी स्वातंत्र्य मिळालं नव्हतं. पोर्तुगालनं तर त्यांच्या देशाच्या संविधानामध्ये गोवा हे पोर्तुगालचं राज्य आहे असा प्रस्ताव पारित केला होता. 60च्या दशकात डॉक्टर राम मनोहर लोहिया यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू झालं. तेथील लोकांनी पोर्तुगीज राजवटीला विरोध केला. शेवटी भारतीय सैन्यानं 19 डिसेंबर 1961 रोजी गोव्यातून पोर्तुगीज राज्याचा बिमोड करत गोव्याला भारतात सामील केलं. फोर्ब्स इंडियानुसार 1947ला भारताचा एक अमेरिकन डॉलरचं मूल्य हे 3 रुपये 30 पैसे इतकं होतं. 15 ऑगस्ट 1972 साली टपाल पिनकोड सुरू करण्यात आला. टपालाशी निगडीत असणारा पिनकोड आज हा पिनकोड आपल्याला कोणत्याही पत्त्याकरता आवश्यक झाला आहे. 15 ऑगस्ट 1982 साली इंदिरा गांधी यांच्या कार्यकाळात भारतामध्ये रंगीत दूरचित्रवाणी प्रसारणास सुरुवात झाली. अशाच वेगवेगळ्या घडामोडी माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.